सर, माझा एक प्रश्न होता, एक बिलियन म्हणजे किती?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की सर एक बिलियन म्हणजे नेमकं काय? जर मी आज तुम्हाला डायरेक्ट बिलियन सांगितलं तर तुम्ही उद्या मला मिलियन विचारशाल, परवा तुम्ही ट्रिलियन विचारशाल. त्यापेक्षा एक गोष्ट लक्षात घ्या, बिलियन, मिलियन आणि ट्रिलियन जसं आपण भारतीय नंबर पद्धती जी असते, म्हणजे भारतीय संख्याशास्त्रामध्ये संख्या मोजण्याचे जे घटक आहेत, जसं एकक, दशक, शतक, त्याच प्रकारात इंटरनॅशनल नंबर सिस्टम असते, त्याला बिलियन, मिलियन आणि ट्रिलियन म्हणतात. मग लक्षात घ्या काय असतं, समजा इथं मी लिहिलं हा आकडा आहे नुसता एक, एकच्या खाली मी तीन शून्य दिले तर याला आपण म्हणतो एक हजार, आणि या एक हजारावरच परत तीन शून्य दिले बघा, तर याला आपण म्हणतो मिलियन. मग परत मागचं जे मिलियन आहे किती शून्य आहे ते तीन, परत तीन शून्य, आणि याच्यावर परत तीन शून्य जर दिले तर याला आपण म्हणत असतो बिलियन, बरोबर. आणि हे जे मागचे शून्य बिलियन त्याच्यावर परत तीन शून्य दिले म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, याला आपण म्हणत असतो ट्रिलियन, बरोबर. आता मग याला भारतीय संख्या पद्धतीत वाचन कसं, याला एक म्हणतात, याला एक हजार म्हणतात. मिलियन म्हणजे किती, दहा लाख, किती दहा लाख. बिलियन म्हणजे किती, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी आणि काय अब्ज, एक अब्ज. आणि ट्रिलियनला भारतीय संख्या पद्धतीत काय म्हणतात याचं उत्तर मला कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.